सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्रीमद्भगवद्गीता आदर्श जीवन ग्रंथ. मित्रांनो, मी आपल्या समोर गीता जयंतीच्या निमित्ताने सादर करीत आहे श्रीमद्भगवद्गीतेचे प्रेरक विचार. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. माझा परिचय आपल्या समोर आहे. मित्रांनो, श्रीमद्भगवद्गीता आदर्श जीवन ग्रंथ, धर्मग्रंथ गीता जयंती निमित्ताने आपण पहिल्या भागात अध्याय 1 ते 6 मधील प्रेरक विचार पाहणार आहोत. त्यापूर्वी ग्रंथाचे महात्म्य आपण जाणून घेऊया. श्रीमद्भगवद्गीता प्राचीन भारतीय तत्वज्ञान ग्रंथ आहे. परमपुरुषोत्तम परमात्मा भगवान श्रीकृष्ण यांनी दिव्य वाणीने केलेला उपदेश आहे. कुरुक्षेत्र युद्धभूमीत भगवान श्रीकृष्ण यांनी सर्वश्रेष्ठ भक्त वीर योद्धा अर्जुन यांना जीवनविषयक केलेला आध्यात्मिक उपदेश आहे. मित्रांनो, वीरभक्त अर्जुन जीवनविषयक उपदेश ऐकल्यानंतर सर्वश्रेष्ठ भक्त बनले. त्याच्या मनातील मोह, लोभ, विषाद निघून गेला. स्वकल्याण आणि विश्वकल्याणासाठी त्यांनी आपलं कर्तव्य दाखवलं. मित्रांनो, 5000 वर्षापूर्वी महाभारत या महाकाव्याचा एक भाग 18 अध्याय 700 श्लोक रचना असणारा श्रीमद्भगवद्गीता ग्रंथ आहे. महर्षी वेदव्यास यांनी भगवान श्रीकृष्ण अर्जुन यांच्या संवादाचे लेखन केले आहे. संस्कृत भाषेत लिहिलेला हा काव्यग्रंथ मानवाला जीवन उन्नत करण्यासाठी शुद्ध शास्त्रज्ञान देतो. मित्रांनो, श्रीमद्भगवद्गीता शुद्ध शास्त्रज्ञान देणारा ग्रंथ आहे. केवळ स्वकल्याण नाही, विश्वकल्याणासाठी समृद्ध असे विचार या ग्रंथाच्या प्रत्येक श्लोकामध्ये आहेत. मित्रांनो, श्रीमद्भगवद्गीता हा परमोच्च विश्वग्रंथ आहे.
मानवी इतिहासातील महत्त्वाचा ग्रंथ असून मानवी जीवनासाठी उपयोगी तत्त्वज्ञान सांगितले आहे. गीता उपदेशपर असल्याने वेद उपनिषदांचा अर्थ सांगते, म्हणून गीता योगोपनिषद आहे. गीता ग्रंथात वेद उपनिषदांचा सार आहे. परमश्रेष्ठ असं तत्त्वज्ञान त्यामध्ये सामावले आहे. मित्रांनो, भारतीय संस्कृती प्राचीन आहे, भारतीय तत्त्वज्ञान प्राचीन आहे, विश्वाला मार्गदर्शक आहे आणि वेद उपनिषदांमध्ये हेच मार्गदर्शक तत्त्वज्ञान सांगितले आहे. गीता एक शास्त्र, सायन्स आहे, ज्याचे सिद्धांत, विचार वर्षानुवर्ष बदलत नाहीत. गीतेचे विचार मानवजातीला अखंड उपयोगी व प्रेरक आहेत. भगवान परमात्मा जीवाला प्रेमाने जीव जगत जगदीश यांचा गूढ रहस्यमय संबंध उलगडून दाखवितो. या धर्तीवर जीवाचा जन्म झाला, मनुष्य रूपात तो आला, का आला असेल बरे? जीवाच्या जीवन जगण्याचे महत्त्व, त्याचे विश्वासी असणारा संबंध केवळ मनुष्य जीव स्वतःशी संबंधित नाही तर विश्वासी संबंधित आहे. त्याबरोबरच या जगताला निर्माण करणारा परमात्मा जगदीश तसंच जीवाला निर्माण करणारा परमात्मा याच्याशी काय संबंध आहे याचं रहस्य गीता आपल्यास सांगते. स्वकल्याण व विश्वकल्याण करणाऱ्या मानवाने भक्तश्रेष्ठ अर्जुनासारखे दैवी गुण आचरणात आणावे यासाठी गीता अभ्यास करावा. मित्रांनो, सर्व मनुष्य जीवाला गीतेचा अभ्यास आवश्यक आहे. शाश्वत असा विचार गीता आपल्याला देत असते. शाश्वत गीता संदेश अर्थात 18 अध्यायातील प्रेरणात्मक संदेश परमात्मा श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितला. आपण भाग क्रमांक 1 मध्ये अध्याय पहिला ते 6व्या अध्यायापर्यंत या अध्यायात कोणता विषय आहे, किती श्लोक रचना आहेत, त्याबरोबर विवरण आपण पाहणार आहोत आणि या अध्यायातील एक शाश्वत प्रेरणात्मक श्लोक, त्याचा भावार्थ आणि काय संदेश दिला आहे तेही आपण पाहणार आहोत. मित्रांनो, अध्याय पहिला विषय आहे अर्जुन विषाद योग, श्लोक 1 ते 47. विवरण आहे कौरव पांडव सैन्याचे वर्णन, अर्जुनाचे सेना निरीक्षण, मोह मायाग्रस्त अर्जुनाचे शोकयुक्त भाषण.
एक श्लोक पाहूया. या श्लोकात भक्त अर्जुन भगवंताला म्हणतात, अर्जुन वाच एषामर्ते कांक्षिते नो राज्यं भोगा सुखानि च तयिमेवास्थिता युद्धे प्राणांस्त्यक्त्वा धनानि च. श्लोक क्रमांक 33 पहिल्या अध्यायातील आहे. त्याचा भावार्थ समजून घेऊया. आम्ही ज्यांच्यासाठी राज्य, भोग, सुख अपेक्षित करतो तेच सर्वजण संपत्तीची आणि जीविताची आशा सोडून युद्धात उभे आहेत. संदेश: वैयक्तिक भोग व स्वार्थी सुखासाठी युद्ध करणे म्हणजे संपत्ती व जीवन नष्ट करणे होय. मित्रांनो, अर्जुनाच्या मनात युद्धाच्या महाभयंकर विनाशाची भीती होती आणि त्यामुळे त्याच्या मनात तो विषाद शोक करीत होता. माझ्यासमोर माझे गुरुजन, माझे भाऊ, माझे वीर योद्धा दादा भीष्माचार्य उभे आहेत आणि अशा युद्धात जर आमची कुलपरंपरा नष्ट झाली तर मात्र कुळाचा आचार, रीती परंपरा नष्ट होईल. केवळ स्वतःच्या भोगासाठी, सुखासाठी युद्ध ओढून घेणे म्हणजेच स्वतःच्या संपत्तीची आणि जीविताची आशा सोडून देणे नव्हे काय, असा प्रश्न अर्जुनाने माधवास केला. हे भगवंता, हे माधवा, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला द्या, कारण केवळ युद्ध म्हणजेच विनाशाचे कारण आहे. अध्याय दुसरा, विषय सांख्ययोग, श्लोक 1 ते 72. आपल्यासमोर भगवंत श्रीकृष्ण अर्जुनास मागील प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी सांगतात. या अध्यायामध्ये विवरण आहे. मोहविषयक भगवान श्रीकृष्ण अर्जुन यांच्यातील संवाद, सांख्य योग वर्णन, क्षात्रधर्म, कर्तव्य, निष्काम कर्मयोग. आपण या अध्यायातील श्लोक पाहूया. मित्रांनो, सर्वच अध्यायामधील 700 श्लोक तर प्रेरक आहेतच, शाश्वत आहेत, पण आपण या ठिकाणी प्रत्येक अध्यायातील एक प्रेरणात्मक शाश्वत अशा प्रकारच्या श्लोकाचं आणि भावार्थ पाहत आहोत. भगवान उवाच कर्मण्येवाधिकारस्ते ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर् मा ते संगेस्तव कर्मणी. श्लोक क्रमांक 47. भावार्थ, तुला कर्म करण्याचा अधिकार आहे. तू कर्माच्या फळाची इच्छा करणारा होऊ नकोस, तसेच कर्म न करण्याचाही आग्रह धरू नकोस. संदेश, कोणतीही फळाची इच्छा न धरता निरंतर व सतत कर्म कार्य करण्याचा संदेश दिला आहे. मित्रांनो, या अखंड शाश्वत अशा विचाराचा आजही आणि भविष्यकाळातही कर्माच्या बाबतीत दिलेला संदेश फार उपयोगी आहे. तुला जीवनाला पाठवलं जीवाला भगवंतानी, तर तुझं जे नित्य कर्म आहे, कार्य आहे, ते तू करीत राहा. फळ देणारा मी आहे. कार्य करण्यामध्ये सातत्य असलं पाहिजे आणि त्याचा तू आग्रह धर. अशा प्रकारे कर्मयोगाचा, कर्तृत्व शक्तीचा संदेश या श्लोकामध्ये आहे. मित्रांनो, पुढील अध्यायाकडे जाऊया. अध्याय तिसरा, विषय कर्मयोग. एकूण श्लोक आहेत 1 ते 43. विवरण आहे. ज्ञानयोग, निष्काम कर्मयोगाची श्रेष्ठता. भगवंत व ज्ञानी पुरुष यांना लोकसंग्रहाची कामे आवश्यक. ज्ञानी व अज्ञानी यांची लक्षणे. श्लोक पाहूया. भगवान वाच तस्माद् सक्ता सततं कार्यं कर्म समाचर असक्तो ह्याचरन् कर्म परमाप्नोति पुरुषः. भावार्थ पाहूया. अर्जुना, तू नेहमी आसक्त न होता कर्तव्य कर्म नीट करीत राहा. आसक्ती सोडून कर्म करणारा मनुष्य परमात्म्याला जाऊन मिळतो. संदेश, आसक्ती म्हणजे अतिलोभ, मोह, स्वतःचा स्वार्थ पाहून कर्म करणे म्हणजे पाप आहे. अशी व्यक्ती परमात्मा प्राप्त करू शकत नाही. जगदीश परमात्मा म्हणतात, हे मनुष्य जीवा, तुला या ठिकाणी पाठवलं आहे आणि त्यासाठी तुला स्वकल्याण, समाजकल्याण, विश्वकल्याण करायचं आहे. मात्र केवळ तुझा जन्म आसक्ती राहून केवळ लोभ आणि मोह स्वार्थासाठी तू कार्य करू नकोस, ते पाप आहे. निष्काम कर्म तू करीत जा. अशा प्रकारची शिकवण भगवंत पुरुषाला देतात. मित्रांनो, पुरुष हा संस्कृत शब्द अर्थात मनुष्य, तो कुठल्याही जातीचा, धर्माचा, स्त्री पुरुष अशा सर्व समावेशक असा शब्द पुरुष यामध्ये सामावलेला आहे. तो सर्वनाम म्हणूनही वापरला जातो. मी, तू, आम्ही या अर्थाने पुरुष शब्दामध्ये अर्थ सामावलेला आहे. म्हणून सर्वांना भगवंत उपदेश देतात, आसक्ती सोड आणि कार्य करीत राहा. पुढच्या अध्यायाकडे जाऊया. अध्याय चौथा विषय आहे ज्ञान कर्म संन्यास योग. एकूण श्लोक 1 ते 42. विवरण आहे कर्मयोगाचा विषय, योगी महापुरुषांचे आचरण, यज्ञीय कार्याचे वर्णन, ज्ञानाचे महत्त्व. आपण एक श्लोक पाहूया. भगवान वाच नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनि विन्दति. श्लोक 38 याचा भावार्थ पाहूया. मित्रांनो, मधुसूदन अर्जुनाला म्हणतात, या जगात ज्ञानासारखे पवित्र करणारे दुसरे काही नाही. ते ज्ञान कितीतरी काळाने कर्मयोगाने अंतःकरण शुद्ध झालेला माणूस आपल्या आत्म्यात प्राप्त करून घेतो. संदेश: शुद्ध ज्ञानाचे पावित्र्य मन शुद्ध करते. ज्ञानाचे महात्म्य या ठिकाणी सांगितले आहे. पण ज्ञान कोणते? तर ज्ञानाचे तीन प्रकार पडतात. एक, आधिभौतिक अर्थात पृथ्वीवरील दृश्य ज्ञान. मित्रांनो, जन्मापासून तर मरेपर्यंत आपण जे भौतिक ज्ञान अभ्यासतो आहे, शोध, संशोधन, वस्तूंची नावे, निर्मिती, कलाकौशल्याचा विकास, हे सर्व आधिभौतिक या ज्ञानामध्ये येतात. आधिदैविक ज्ञान अर्थात परमात्मा, संत, महापुरुष यांची शिकवण. परमात्मा, संत, महापुरुष यांनी आपल्या अवतारात, आपल्या जन्मात जे कार्य केले आहे, जे शिकवण दिले आहे, त्याचं आचरण जर आपण करू लागलो, ते ज्ञान जर आपण प्राप्त केलं, तशी कृती आपण जर केली, त्याला म्हणतो आधिदैविक ज्ञान. तिसरं आध्यात्मिक ज्ञान, स्वतःच्या आत्मशक्तीचे ज्ञान. वरील दोन प्रकारचे ज्ञान प्राप्त झाल्यानंतर आपल्या आत्म्याची शक्ती वाढते. आपण सतत शुद्ध कार्य करीत राहतो. हे केवळ ज्ञानामुळे, पवित्र अशा ज्ञानामुळे शक्य होते. केवळ लोभ, स्वार्थ मिळवण्यासाठी, साध्य करण्यासाठी जे आपण ज्ञान मिळवतो त्याला शुद्ध ज्ञान म्हटले नाही आहे. आणि जर आपण हे शुद्ध ज्ञान, या तीन प्रकारचं ज्ञान मिळवलं तर निश्चित आपल्या आत्म्यात भगवंत निवास करून राहतो. भगवंताची प्राप्ती, परमात्म्याची प्राप्ती आपल्याला होईल. पुढील अध्यायाकडे जाऊया. त्यासाठी प्रयत्न, सातत्य, परिश्रम या कर्मयोगामुळे पवित्र ज्ञान प्राप्त होते. पुढील अध्यायाकडे जाऊया. अध्याय 5वा, विषय कर्मसन्यास योग, श्लोक 1 ते 29. विवरण: सांख्ययोगी व निष्काम कर्मयोगी यांची लक्षणे, ज्ञानयोगाचे महात्म्य. आपल्या समोर एक चित्र आहे. यात संत महापुरुष आपल्या भक्तगणांना, शिष्यांना या प्रकारे निष्काम कर्मयोग आपण कसे करावे, ज्ञानयोगाचे महात्म्य सांगताना दिसत आहेत. या अध्यायातील एक श्लोक पाहूया. भगवान उवाच न प्रहृष्यत प्रियं प्राप्य नोद्विजेत प्राप्य च प्रियं स्थिरबुद्धि सम्मूढो ब्रह्मविद ब्रह्मणि स्थितः. श्लोक क्रमांक आहे 20. भावार्थ पाहूया. जो पुरुष प्रिय वस्तू मिळाली असता आनंदित होत नाही आणि अप्रिय वस्तू प्राप्त झाली असता उद्विग्न होत नाही, त्याची स्थिर बुद्धी असते. तोच पुरुष परब्रह्म परमात्म्यात नित्य स्थित असतो. संदेश: प्रिय वस्तूंचा लोभ नको, अप्रियाचा तिरस्कार नको. आई, वडील, घर, दार, सत्ता, संपत्ती जशी मिळाली तशी जीवाने स्वीकारावी. भोग जीवनाचा त्याग करून भावजीवन करणे म्हणजेच स्थिर बुद्धी होय. भगवंत अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, तुला जे मिळालं ते तू प्रिय मान. जे प्रतिकूल असेल त्याला अप्रिय मानू नकोस, त्याचा तिरस्कार करू नको. जो तू त्या ठिकाणी राहतोस आहे, आई असेल, वडील आहे, घरदार, सत्ता, संपत्ती हे सर्व मी तुला दिलेले आहे. माझं फळ तू समज आणि जे जे काही तुला प्राप्त झालं असेल त्याला तू प्रिय कर. असं जर आपण भावजीवन फुलवलं तर आपली बुद्धी स्थिर बुद्धी राहते. आपण प्रतिकूलतेला अनुकूलता मानू लागतो आणि आपला जीवन विकास, त्याबरोबरच समाज विकास, देश विकास आणि विश्व विकासाकडे आपण पोहोचतो. पुढील अध्यायाकडे जाऊया. अध्याय 6वा, विषय आत्मसंयम योग, ध्यान योग, श्लोक 1 ते 47. विवरण: आत्मोद्धाराची प्रेरणा, भगवत प्राप्ती झालेल्या पुरुषांचे लक्षण, ध्यानयोगाचे सविस्तर वर्णन.
आपल्यासमोर चित्र आहे की जो भगवत प्राप्ती करणारा भक्त आहे त्याला समोरच्या सर्व दृश्यांमध्ये परमात्मा दिसतात. जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वच ठिकाणी भगवंताचे तत्व आहे. आपण श्लोक पाहूया. भगवान वाच यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. श्लोक क्रमांक 30 आहे. आपण भावार्थ पाहूया. जो पुरुष सर्व प्राण्यात आत्मा असलेल्या परमात्म्यालाच वासुदेवालाच पाहतो आणि परमात्म्यात वासुदेवात सर्व प्राणी पाहतो त्याला मी अदृश्य असत नाही, मला तो अदृश्य असत नाही. अर्थात संदेश, भगवंत हेच माणसात असलेलं चैतन्य, सर्व प्राणी मात्रात भगवंत आहे. जात, धर्म, गरीब, श्रीमंत तसेच पृथ्वीवरील जीवसृष्टीत भगवंत व्याप्त आहे. या श्लोकात वैश्विक समानतेचा संदेश दिलेला आहे. कोणत्याही दिशेत, कोणत्याही स्थितीत, कोणत्याही ठिकाणी भगवंताचं दृश्य रूप आहे, पण आपल्याला दिसत नाही. आपण मनाने मानलं तर त्या सर्वच ठिकाणी भगवंताचं दृश्य स्वरूप आपल्याला दिसते. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात की अर्जुना, की सर्व प्राणी मात्रात या भूतलावावरील सर्व तत्वात भगवंताचं परमतत्व तू पहा. असं जर तू केलं त्या ठिकाणी तुला परमात्मा दिसेल आणि माझ्यात सुद्धा असे सर्व तत्व दिसतील, तू सुद्धा दिसेल. म्हणून हे अर्जुना, तू आणि मी अदृश्य नाही आहे, फक्त आपल्या भावजीवनावर, आपल्या श्रद्धेवर ते अवलंबून आहे. म्हणून गरीब श्रीमंत, धर्म, जात किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही परंपरा आहेत यात तू समानता मान. हा एक वैश्विक समानतेचा संदेश, अवघे विश्वची माझे घर हा संदेश या प्रेरक अशा श्लोकामध्ये दिला आहे. मित्रांनो, मी आपल्यासमोर लवकरच श्रीमद्भगवद्गीता प्रेरक विचार भाग 2 घेऊन येत आहे. अवश्य पहा. धन्यवाद.